नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण कैरीपासून कढी कशी बनवायची ते बघणार आहे. साधी आणि सोपी अशी आजची आपली कढीची रेसिपी आहे. चला तर मग वेळ न घालवता कढी कशी बनवायची ते बघूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्यानंतर बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल.
कैरीची कढी बनवायला किंवा डाळ बनवायला ही एक Kairi घेतली आहे मी. हे स्वच्छ धुवून घ्यायचे. स्वच्छ धुवून हा चिकाचा भाग होता देठाकडचा, तो काढून घेतला आहे मी. आता पाण्यामध्ये आपल्याला त्याला छान शिजवून घ्यायचं आहे किंवा कुकरला पण तुम्ही 1 ते 2 शिट्ट्यांमध्ये शिजवून घेऊ शकता. मी बाहेरच टोपामध्ये शिजवून घेते. गॅसवर ठेवले आहे मी. आपल्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं छान त्याला नरम होईपर्यंत शिजवून घेणार आहे.
आपली शिजते तोपर्यंत आपण हे वाटण करून घेऊया त्याच्यासाठी, कढीसाठी. आता हे 2 चमचे मी ओलं नारळाचं चव घेतलं आहे. कमी जास्त पण करू शकता, जेवढी तुम्हाला कढी बनवायची आहे त्याप्रमाणे तुम्ही हे वाटण करायचं आहे. आता अर्धा कांदा टाकते मी कापलेला, लसणीच्या पाकळ्या टाकते, चमचा जिरं टाकते, पाव चमचा हळद टाकते, अर्धा चमचा कोथिंबीर टाकते थोडीशी, पाव कप पाणी टाकते. असं बारीक वाटण करून घ्यायचं आपल्याला. असं छान खोबरं वगैरे मी वाटून घेतलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला Kairi पण फिरवून घ्यायची आहे थोडी, त्याचा पल्प काढून. आता Kairi आपण शिजली काय बघूया.
झाकण काढून आपण चेक करूया. छान आपली Kairi अशी शिजली आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून साल पण छान निघाली आहे त्याची. गॅसची फ्लेम बंद करून त्याला थंड करून घेऊया, म्हणजे त्याचा पल्प काढता येईल आपल्याला.
Kairi आपली छान शिजले आणि थंड पण करून घेतली आहे मी. आता त्याची साल काढून आपण त्यातला सालीचा आणि बाटीचा सर्व पल्प काढून घेऊया. सहज निघतो छान शिजलेली असली Kairi की. असं हाताने मी काढून घेते सर्व पल्प. आता तोच पल्प आपल्याला मिक्सरच्या भांड्यात इथे वाटण केलं आहे त्यात घालून मिक्स करून घ्यायचं आहे, एकदा फिरवून घ्यायचं आहे. आता गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात मी 2 चमचे तेल टाकले, 1 चमचा राई जिरं हिंग टाकले आणि तयार आपलं वाटण टाकून थोडंसं परतायचं आहे आणि सर्व भांडं वगैरे धुवून पाणी टाकायचं आहे. जेवढी तुम्हाला पातळ घट्ट पाहिजे कढी तेवढं पाणी घालून त्याला छान अशी उकाळी काढायची आहे.
छान असा कड आला की त्यात कोथिंबीर घालून तयार आहे आपली कैरीची कढी. गरमागरम वाढायला घेऊया. आज मी दुपारच्या जेवणामध्ये टॅमॅटोची भाजी, मेथीची भाजी केली आहे, 2 पोळ्या, भात आणि आपली अशी गरमागरम कढी आणि थोडंसं कोशिंबीर बनवले, काकडी आणि गाजर आणि हिरव्या मिरच्या तळल्या आहेत, कमी तिखटाच्या आहेत त्या मिरच्या तोंडाला लावण्यासाठी, आणि मीठ वाढले बाजूला. कशी वाटली ही तुम्हाला थालीची रेसिपी दुपारच्या जेवणासाठी? आवडली असेल तर एक लाईक शेअर नक्की करा.